nagpur जिल्ह्यातील Khaperkheda पोलीस ठाण्याअंतर्गत चंदकापूर गावात एक हृदयद्रावक घटना घडली. एका आई आणि मुलाचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं गावात शोककळा पसरली आहे. nagpur जिल्ह्यातील Khaperkheda पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या चंदकापूर गावातील 50 वर्षीय निर्मला सोनटक्के सकाळी नेहमीप्रमाणे घरकामात व्यस्त होत्या. आंघोळ केल्यानंतर त्या धुतलेले कपडे वाळत घालण्यासाठी बाहेर गेल्या तेव्हा त्यांचा संपर्क तुटलेल्या विजेच्या तारेशी आला. क्षणार्धात त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. आपल्या आईला वेदनेत पाहून त्यांचा 27 वर्षीय मुलगा त्यांना वाचवण्यासाठी धावला, पण त्यालाही विजेचा धक्का बसला. या घटनेनं सर्वत्र गोंधळ उडाला. त्याच्या धाकट्या बहिणीनं आरडाओरड केल्यानंतर शेजारचे लोक गोळा झाले. ते वीज पुरवठा बंद करण्यासाठी धावले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. दोघांनाही तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या दुर्दैवी घटनेनं गावात हळहळ व्यक्त होत आहे. तर निर्मला यांचा पती उत्तम सोनटक्के काही वर्षांपासून वेगळा राहत आहे. आता त्यांच्या कुटुंबात केवळ 2 मुली राहिल्या असून या दुर्दैवी घटनेनं हळहळ व्यक्त होत आहे.